नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G D C I A S Academy. तर आपण नुकतंच आयोगाचं नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याच्यामध्ये सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गट-अ या परीक्षेचा शेवटचा टप्पा ते म्हणजे मुलाखत. आणि मुलाखत मित्रांनो अत्यंत महत्त्वाची असते, ही शेवटची संधी असते तुमच्यासाठी आणि या संधीचं तुम्ही सोनं करायचं असते, कारण हे संधी जर तुमची हुकली तर साहजिकच आहे की तुम्ही फार सुरुवातीपासून आणि आयोगाचं नोटिफिकेशन वर्षानुवर्ष येत नाही आहे आणि हे जर तुम्ही आता तुमच्या हातातून निघून गेलं तर तुम्हाला अनेक वर्ष वाट पाहावी लागेल. तर याच्यासाठी ही संधी तुमची हुकू नये आणि ज्याचा ज्या विद्यार्थ्यांनी अहोरात्र मेहनत केली त्या सर्वांसाठी खास करून हे आम्ही एक पॅनल तुमच्यासाठी आयोजन केलं. याच्यासाठी G D C I S Academy आणि Sadhana Prabodhini I A S Academy यांच्या माध्यमातून यांच्या संयुक्त विद्यमाने तुम्हाला एक वरिष्ठ दर्जाचे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, विद्यापीठातले चान्सलर असे मोठ्या लेवलची जी वरिष्ठ मंडळी आहे तुमच्या समोर आम्ही घेऊन येतोय या पॅनलमध्ये. आणि या पॅनलचं खास वैशिष्ट्य असं असणार आहे की हे सगळे लोक अनुभवी आहेत आणि या यांचा अनुभव तुम्हाला तुमच्या मुलाखतीमध्ये शंभर टक्के यश देणार आहे. मी तुम्हाला माहीतच आहे की Ganesh Chavan G D C sir म्हणून ओळखले जाते, तर माझ्यासोबत आहेत गणेश चाटे सर, Sadhana Prabodhini I A S अकॅडमीचे संचालक. आणि मित्रांनो या आमच्या दोघांच्या या संयुक्त विद्यमाने तर हे कार्यक्रम आम्ही तुम हा जो मॉक पॅनल आहे इंटरव्ह्यूचा हा आम्ही तुमच्या समोर उपलब्ध केलेला आहे. तर खास करून याची सर्व माहिती जी आहे तुम्हाला पुढील देतील की कोणत्या डेटला हे मॉक इंटरव्ह्यू होणार आहे आणि याच्यामध्ये कोण कोण समावेश आहे तुम्ही स्क्रीनवर नाव पाहू शकता. तर याबद्दल गणेश चाटे सर ही माहिती देते तुम्हाला. सर
नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या आयुष्यात एक इंटरेस्टिंग स्टोरी ऐकायला आवडते, रेखाटायला आवडते. अशीच एक इंटरेस्टिंग स्टोरी तुम्हाला रेखाटायची आहे तर आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय Mock Interview, जो आयोगाने कालच नोटिफिकेशन दिलं आहे. पंधरा, सोळा, सतरा, अठरा तारखेला तुमची मुलाखत असणार आहे. तर मुलाखतीची पूर्वतयारी कशी करावी, मुलाखत बी कॉन्फिडंट कसा द्यावा, हा या संदर्भात आपण पाहूयात. आपल्या पॅनलमध्ये भास्कर डॉक्टर भास्कर इगवे सर आहेत, जे एस एन डी टी विद्यापीठातील लाईफ लॉंग लर्निंग आणि एस एम एस डब्ल्यूचे एच ओ डी आहेत. परत अश्विनी मुंडे मॅडम आहेत, ज्या आत्ताच नुकत्याच पी एच डी पात्र आहेत मुंबई विद्यापीठामध्ये, पेट क्वालिफाय आहेत. आणि परत त्या I C S S आरमध्ये ग्रामीण वृद्धांवरती बरंच चांगलं संशोधन काम केलेलं आहे. परत सुजाता शेरखाने मॅडम आहेत, ज्या प्रशासकीय अधिकारी म्हणून आत्ताच कार्यरत झालेले आहेत. परत आपलेच जी डी सी अकॅडमीचे सर्वेसर्वा गणेश सर आहेत, मी सुद्धा आहे. आणि भास्कर मुरकुटे सर जे आदिवासी आश्रमशाळेवरती शिक्षक आहेत आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून उत्तम कामगिरी त्यांनी केलेली आहे.
विशेष सांगावंसं वाटतं की गणेश चाटे सरांचं एम एस डब्ल्यू झालेलं आहे, नेट क्वालिफाय आहेत आणि विशेष म्हणजे अनेक सामाजिक संघटनांसोबत त्यांचं सामाजिक कार्यसुद्धा आहे. तर या सगळ्यांचा अनुभव तुम्हाला घेता येईल मित्रांनो. आणि अनेक प्रश्न आमच्याकडे आम्ही तयार केलेले आहेत.
एक वेगवेगळ्या अँगलने, जसं तुम्हाला एक्सपर्ट आहेत सगळे समाज कल्याणमधले अधिकारी लोक, गणेश चाटे सर असतील, पण याच्यासोबत तुम्हाला थोडासा सोशल अँगल जर त्यावर प्रश्न विचारले जातील तर तसेही सुद्धा आम्ही प्रश्न तयार केलेले आहेत. जवळ तुम्हाला माहिती आहे की गेल्या अनेक दिवसापासून आपण एम पी एस सीचे असतील किंवा P S I S T आयचे असे वेगवेगळे, सॉरी पी एस आय असेल किंवा अनेक बाकीच्या सी डी पी ओच्या ज्या होत होत्या अगदी एक्झाम, त्यांचे मुलाखती आपण घेतलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त कॉर्पोरेट सेक्टरचा सुद्धा अनुभव राहिलेला आहे मला, जेणेकरून मी इन्फोसिसमध्ये पाच वर्षाचा अनुभव ज्याच्यामध्ये मी मुलाखती घेतलेल्या आहे. तर ह्या सगळ्या अनुभवाचा तुम्हाला नक्कीच या फायदा होईल आणि या, या संधीचं तुम्ही सोनं करावं असेच आमच्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा असतील. तर काय सांगाल सर?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर, आपण मुलांच्या सगळ्या कॅन्डिडेटच्या प्रोफाईल अपडेशन, प्रोफाईलवरती जास्त भर देणार आहोत. त्यानंतर विषय म्हणजे पदाची सहाय्यक आयुक्त गट ची पात्रता काय आहे तर एम एस डब्ल्यू. तर एम एस डब्ल्यू बद्दल विषय सखोल ज्ञान जरी नसेल तर थोडंफार प्रमाणामध्ये आपण त्यांना माहिती देऊयात.
ओके.
काही मुलं एक्सपिरियन्स होल्डर असतात किंवा काम करत असतात.
नवीन
समजा बऱ्यापैकी मुलं एस टी आय आहेत तर त्यांना कामाच्या स्वरूपात एक्सपिरियन्स वरती प्रश्न विचारले जाऊ शकतील.
जे लोक नवीन आहेत, खास करून सरांचं आमचं चर्चा झाली ती की सरांनी एक एक आवर्जून सरांना अनेक दिवसाचा अनुभव आहे या फील्डमधला. सरांनी एक प्रश्न मला आम्ही चर्चा करत असताना विचारला होता की सर आपण एक असं मुलांना, जे मुलं नवीन आहेत, ज्या मुलांनी पहिल्यांदाच ही परीक्षा दिली आहे, त्याच्यामध्ये ते परीक्षा पास झालेत, आता मुलाखतीचा टप्पा त्यांच्याकडे आहे, तर अशा वेळेस त्यांना त्यांचा जो बायोडेटा आहे तो बायोडेटा जो रिझ्यूम आपण ज्याला म्हणतो बायोडेटा, तो व्यवस्थित जमत नाही. आता मला अनेक बायोडेटाचा अनुभव आहे, मी अनेक लोकांना, मुलांना I T मध्ये असतील किंवा त्याच्यामध्ये तो तयार करून दिला, त्याच्यावर आपण कसं होल्ड करायचं आहे, तो बायोडेटा आपण बनवायचा कसा, खास करून त्याच्याकडे आपल्या कोणत्या स्किल असायला पाहिजे जेणेकरून त्याच्यावर आपण बोललो पाहिजे, बी कॉन्फिडंट. म्हणजे त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट फार महत्वाची होऊन जाईल की जर तुम्ही पॅनलला समोर गेले तुमच्या बायोडेटावर तर त्यावेळेस तुम्हाला जे जे संधी म्हणतो ना ते शंभर टक्के तुमचं यश जे आहे ते संपादित करते. हा एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर. आणि आपल्याला कमी वेळ असल्यामुळे आपली प्लॅनिंग ही प्रायोरिटीनुसार आपल्याला ठरवावी लागेल. त्यानुसार आपण शेड्यूल तयार करूयात. चार दिवस आहेत तर चार दिवसामध्येही बरंच आपण काही करू शकतो.
आणि पुन्हा एकदा तेच सांगतो की तुम्ही तुमचा बायोडेटा बनवा, नसेल तर आम्ही तुम्हाला हेल्प करू. अकॅडमीला व्हिजिट करू शकता. खाली जसं मी तुम्हाला म्हटलं की अकॅडमीचा हा ॲड्रेस आहे, तर या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस नंबर आहे, सरांचा नंबर खास करून सर तुम्हाला वेळोवेळी गाईड करतील. यामध्ये तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. G D C I S academy किंवा जी डी सी अकॅडमी असं गुगलला टाकलं तर तुम्ही थेट डायरेक्ट
आपण विशेष करून ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही माध्यमातून Mock Interview कंडक्ट करत आहोत.
हम्म हम्म
तुमच्या माहितीस्तव आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील अधिकारी वर्ग, परत एम एस डब्ल्यू चे प्राध्यापक, एच ओ डी असतील विविध विद्यापीठामध्ये, त्यांचे गेस्ट लेक्चर अरेंज करणार आहोत. आपल्या समवेत डॉक्टर मिलिंद भोई सर आहेत. नुकतंच राज्य युवा जे धोरण समिती आहे त्याचे सदस्य म्हणून ते कार्यरत आहेत. परत त्यांना राष्ट्रीय युवा पुरस्कार मिळालेला होता. Doctor A P J K Abdul Kalam यांचं विजन ट्वेंटी ट्वेंटी मध्ये त्यांनी बरंच काही काम केलेलं आहे. सहा वर्षाचा अनुभव आहे सरांना. सरांची स्वतःची एन जी ओ आहेत. परत
ही जी आहे सर या दिवशी उपस्थित असतील ही नोंद ठेव घ्यावी तुम्ही, शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी.
पंचवीस राष्ट्र उभारणीच्या कार्यास प्रशासनाची जशी मदत किंवा सहभाग कसा आहे या विषयावर सर भाष्य करणार आहेत. सरांनी व्यसन व्यसनाधीनता युवकांमध्ये कशी वाढत चालली आहे यावरती बरंच काम केलेलं आहे. परत दुसरे आपले डॉक्टर पराग काळकर सर आहेत, pro vice chancellor Savitribai Phule Pune विद्यापीठाचे. ते सुद्धा मुलांना मुलाखतीचं योग्य मार्गदर्शन करणार आहेत.
आणि हे लक्षात ठेवा की हे अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वेळ पण इथे दिलेली आहे.
त्यानंतर
त्यावेळेला
आपण अकरा जुलैला दोन सेशन कंडक्ट करत आहोत, सकाळी अकरा ते साडेबारा आणि साडेबारा ते दोन. यानंतर
अनेक विद्यार्थ्यांना परिचित असणारे ॲडव्होकेट कुलदीप आंबेकर सर आहेत, जे की फाउंडर आहेत स्टुडंट हेल्पिंग हँडचे.
आंबेकर सर आहेत, स्टुडंट हेल्पिंग हँड. सर आपल्याला वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात बोलणार आहेत. सरांनी विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती असतील, त्यांना जेवणाची व्यवस्था असेल, बऱ्यापैकी काम केलेलं आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या समस्या जवळून हाताळलेल्या आहेत. त्यामुळे सर सुद्धा आपल्याला एन जी ओची भूमिका काय असते, एक एन जी ओ प्रशासनामध्ये पण किती हेल्पफुल असतो हे सांगतील सर.
आणि यांचा सरांचा जो उपस्थित टाइम आहे तो पण लक्षात घ्या. कोण्या दिवशी हे सर उपस्थित असणार आहेत ते म्हणजे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आणि दुपारची वेळ बारा वाजताची.
दुपारी बारा वाजता.
हे गोष्ट लक्षात घ्या. याच्या अगोदर किंवा नंतर आला तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. बी प्रोफेशनल असायला पाहिजे तुम्ही, एक प्रॉम्प्ट असायला पाहिजे, डिसिप्लिन असायला पाहिजे. आत्तापासूनच तुम्ही प्रशासनामध्ये क्लास वनच्या पोस्टला जाणार आहात तुम्ही, तर ऑन टाइम प्रेझेंट राहा. असं म्हणेल की मी तुम्ही एक तास अगोदर जरी तुम्ही येऊन थांबला तरी काही हरकत नाही. तुम्ही आपल्या अकॅडमीमध्ये भरपूर सारी जागा आहे, तुम्ही इथे थांबू शकता. जर बाहेरून विद्यार्थी येत असतील तर एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे मला की तुम्ही G D C I S अकॅडमीचा जो गुगलवर ॲड्रेस आहे त्या पत्त्यावर तुम्ही डायरेक्ट महाराष्ट्रातून कुठल्याही कानाकोपऱ्यातून विद्यार्थी असतील ते थेट येऊ शकता. आणि विशेष म्हणजे जर तुम्ही मॉर्निंगला आलात तर थेट तुम्ही अकॅडमीला या, तुमच्या फ्रेश होण्याच्या सगळ्या सुविधा इथं उपलब्ध आहेत, त्याची काही काळजी करू नका तुम्ही. ठीक आहे सर?
यासोबतच आपण टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे सर्वे सर्वा Prakash Yadav sir H O D आहेत, ते पण येणार आहेत आपल्याला मार्गदर्शन करणारे करण्यासाठी. एम एस डब्ल्यू चे जे काही तुम्हाला शंका कुशंका असतील त्या सगळ्या निरसन होतील याची आम्ही Sadhana Prabodhini आणि GDC ACADEMY तर्फे ग्वाही देतो आणि तुम्हाला तुमच्या यशाचा षटकार मारण्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो.
नक्कीच. आणि याचा या संधीचा लाभ जे विद्यार्थी या मॉक पॅनलमध्ये येणार आहेत त्यांनी नाव नोंदणी करायला विसरू नका. सरांचा नंबर मी पुन्हा एकदा तुमच्या इथे दाखवतो. तर हा जो नंबर आहे मित्रांनो, नोट डाऊन करा. यामध्ये तुम्हाला दिसत असेल हा सरांचा नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट सोळा वीस सव्वीस. तर दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही शेवटचे अंक पण तसेच खूप सुंदर आहेत की दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही प्रशासनामध्ये असायलाच पाहिजे.
आणि
याच्यासाठी अनेक लोकांचं मार्गदर्शन तुम्हाला आतापर्यंत लाभलेलं आहे, त्याच्यानुसार तुम्ही परीक्षा पूर्व पास झालेला आहात. तर मित्रांनो, आत्ता या शेवटच्या क्षणामध्ये फार महत्वाचं आहे. जसं काही क्रिकेटमध्ये शेवटी एक छक्का मारून जिंकलेली आहे ती इंडियाने मॅच, तसाच हा शेवटचा तुमच्यासाठी एक षटकार असणार आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या.
बरोबर,
तर आम्ही तुम्हाला शुभेच्छा देऊ. काही प्रश्न असेल तर सरांसोबत कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
सोबत माझा ईमेल I D पण दिलेला आहे, तुम्ही प्रोफाईल पाठवू शकता.
हा, खास करून सरांचा ईमेल I D आहे गणेश चव्हाण सॉरी गणेश चाटे तीन थ्री.
Thank you.
तर ही स्पेलिंग वगैरे बघून घ्या एकदा. तर at the rate Gmail dot com, तर याच्यावर तुमचा प्रोफाईल पाठवू शकता. सर तुमचा प्रोफाईल म्हणजे प्रोफाईल म्हणण्यापेक्षा बायोडेटा म्हणता येईल त्याला, तर तो बायोडेटा प्रॉपर रीड करतील. आम्ही सगळेजणच रीड करू. याच्यामध्ये जे इथं वरिष्ठ पॅनल आहे याचा बराच काही तुम्हाला मदत होणार आहे आणि त्यावेळी तुम्हाला जे एक्झॅक्ट काय असायला पाहिजे काय नसायला पाहिजे त्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगू. तर तेच आहे.
सोबतच आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये सागर वाघमारे सर तहसीलदार आहेत, आता नुकतेच त्यांची ट्रेनिंग सुरू आहे, ते सुद्धा ऑनलाईन माध्यमातून बोलणार आहेत. परत वेगवेगळे जनसंपर्क अधिकारी आहेत नितीन साके सर, पनवेल महानगरपालिका, ते सुद्धा असतील. आणि वेगवेगळ्या एम एस डब्ल्यू विद्यापीठातील म्हणजे युनिव्हर्सिटीमधील एच ओ डी आपल्या समवेत आहेत, तर नक्कीच तुम्ही संधीचा फायदा घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.